समाजात आजही मनोरुग्णतेकडं दुर्लक्ष केलं जातं, पण प्रत्येक संघर्षाला ओळखणं आणि त्यावर उपाय शोधणं हेच आमचं ध्येय आहे. SV सामाजिक संस्थेत दररोज आशेचा एक नवीन दिवस उगवतो. इथं प्रत्येकाला आत्मसन्मानानं जगण्याचा हक्क मिळतो. सकाळी लवकर उठणं ही इथली पहिली सवय आहे. व्यायाम, योगासनं आणि ध्यान यामुळे इथले सदस्य ताजेतवानं आणि ऊर्जावान वाटतात. नंतरचा क्षण असतो स्वादिष्ट नाश्त्याचा. इडली, पोहे किंवा शिरा यासारख्या पदार्थांबरोबर ताज्या फळांचा आस्वाद घेताना प्रत्येकाचा दिवस आनंदी होतो. नाश्त्यानंतर संस्थेच्या आवारात असणाऱ्या गाईचं ताजं आणि शुद्ध दूध प्रत्येकाला दिलं जातं. ही परंपरा शरीरासोबतच मनालाही बळकटी देते. आरोग्य ही प्राथमिकता आहे. डॉक्टरांच्या नियमित तपासण्या, औषधं आणि व्यक्तिगत मार्गदर्शन यामुळे इथं प्रत्येकजण स्वतःला अधिक सुरक्षित आणि निरोगी जाणवतो. दुपारचा वेळ विश्रांतीसाठी राखीव आहे, परंतु संध्याकाळी परिसर स्वच्छता, बागकाम किंवा पाळीव प्राण्यांसोबत वेळ घालवून इथलं वातावरण सकारात्मक ठेवण्यात येतं. मनोरंजन हा इथल्या दिनक्रमाचा महत्त्वाचा भाग आहे. बुद्धिबळ, चेस किंवा इतर बौद्धिक खेळ खेळून सदस्यांचा मनोबल वाढतो. संध्याकाळी हलकंफुलकं जेवण घेतल्यानंतर प्रत्येकजण शांततेत औषधं घेऊन झोपण्यासाठी तयार होतो. इथं फक्त दैनंदिन दिनक्रम नाही, तर प्रत्येकाच्या जीवनात नवीन उमेद निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले जातात. SV सामाजिक संस्था, जिथे प्रत्येक संघर्षाचं रूपांतर एका नव्या संधीमध्ये केलं जातं. आमचं ध्येय आहे आधार, आदर आणि आनंदाने प्रत्येकाला नवी दिशा देणं. SV सामाजिक संस्था, जिथे आधार आहे, जिथे आदर आहे आणि जिथे आयुष्याला नवा अर्थ मिळतो.